मला फक्त फॉर्म विड्रॉ करायचेच अनिल देशमुख दहा कोटी रुपयापर्यंत देऊ शकत होता. आपण फॉर्म विड्रॉ नाही घेतला म्हणजेच आपण बसणार नाहीये. हे काहीही करत असेल, काहीही अफवा फैलत असेल, माझं युट्यूब चॅनल आहे, ते युट्यूब चॅनल तुम्ही पाहत राहा. मी कुठं ना कुठं काम करताना मतं मागतानाच दिसणार आहे. म्हणून अफवाईवर बळी पडू नका. तुमच्या मनाशी ठाण ठाणा का आपल्याला आमदार कोसा बनवायचा आहे. आमदार आपल्या लायकीचा असला पाहिजे, आपले कामं करणारा असला पाहिजे, अर्ध्या रात्री आपल्यासाठी धावून येणारा असला पाहिजे, ज्याच्या पीएची अपॉइंटमेंट घेण्याची गरज नाही पडली पाहिजे, डायरेक्ट फोन त्यानं उचलला पाहिजे, डायरेक्ट घरात घुसू शकला पाहिजे. ते अनिल देशमुखाच्या घरात तुम्ही डायरेक्ट घुसू शकत नाही, पीएची अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय घरात जाऊ शकत नाही. हे तर पोट्ट फक्त जिल्हा परिषदचाच मेंबर आहे, याला बी पीए लागला आहे. आणि त्यात मले पीएस नाही आहे, मला तर ड्रायव्हरही नाही आहे, त्याचाही पगार नाही देऊ शकत मी. सध्या त्याला बोलावलं तर फुकटात गाडी चालवून राहिला इलेक्शनच्या महिन्यावर. या पद्धतीचे तुम्हाला निवडायचे आहे का? आणि त्या गुंड लोकांच्या घरी आमदार झाल्यावर तुम्ही जाऊ शकता का? आणि सत्ता आल्यावर कोणत्या भाषेमध्ये ते बोलते, कार्यकर्त्यांनी बोलते, लोकांनी बोलते. हे स्वतःच पोळी शेकण्याचं काम करणार आहे, स्वतः पैसे कमावण्याचं काम करणार आहे. तुमच्या आमच्या प्रश्नाची यायला काही घेणदेण नाही आहे. म्हणून जागृत राहा, जागे राहा. आणि वीस तारखेला नऊ नंबरचे बटन दाबून ट्रम्पेट या चिन्हाला बहुमताने निवडून आणा. सगळीकडे हवा आहे, ही हवा तुमच्याही गावात टिकवून ठेवायची आहे. हे तुमची जिम्मेदारी आहे. हे जिम्मेदारी मी तुमच्यावर सोपवतो. माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा येणं होणार नाही. अनेक सभा लागल्या आहे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.